आपले सरकार या चॅनलवर पुन्हा
आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील दोन लाख एकवीस हजार एकशे बारा अंगणवाडी सेविका मदतनीस महिला मानधन वाढीचा प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय नुकताच झाला. मात्र त्यासाठी दोन तास कामाची वेळ वाढवलेली असून किमान अकरा वर्ष किमान अकरा वर्षे सेवा झालेल्यांनाच या निर्णयाचा लाभ होणार आहे. दुसरीकडे प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठी त्यांना किमान ऐंशी टक्के गुण घेणे बंधनकारक आहे. त्यापेक्षा कमी गुण मिळाल्यास प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, असे शासन निर्णयातून स्पष्ट करण्यात आले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यातील पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाडी सेविका व तेवढ्याच मदतनीस आहेत. या कर्मचाऱ्यांच्या मानधनासाठी केंद्रांना साठ टक्के तर राज्याचे चाळीस टक्के निधी दिला जातो. या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविकाचे मानधन दहा हजारावरून तेरा हजार तर मदतनीस यांचे मानधन साडेपाच हजारावरून साडेसात हजार रुपये झाले आहे. मात्र अकरा ते वीस वर्षे सेवा झालेले तीन टक्के, एकवीस ते तीस वर्षे सेवा झालेले चार आणि तीस वर्षापासून अधिक काळ सेवा दिलेले अंगणवाडी सेविका मदतनीस यांना पाच टक्के वाढ मिळणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून.